लालू पान सेंटर भागवघर चौक हंसापुरी नागपुर हर स्वाद में खासियत हर पान में नफासत यहाँ मिले मीठा पान मसाला पान बनारसी पान राजवाड़ी पान एक बार खा के देखो स्वाद याद रह जाएगा भागवघर चौक हंसापुरी नागपुर अभी संपर्क करे अच्छा पद ऐसी खुटा आश्वासन देखा बुद्धू बनवलं आणि त्या भरोशावर सत्ता घेतली मग आता काश्मीर असुरक्षित आहे दिल्ली असुरक्षित आहे तर आता कुठं गेले छप्पन इंचीचा सीना याच्यामध्ये आम्हाला राजकारण करायचं नाही आहे मला भाजपचं काय उत्तर येणार ते आम्हाला माहिती आहे पण ज्या पद्धतीनं दिल्लीतलंही सरकार यांचं केंद्रातलंही सरकार यांचं मग हे आतंकवादी या देशामध्ये आले कुठून हे सगळे प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेले आहेत आणि म्हणून नरेंद्र मोदींनी ज्या पद्धतीनं देशाच्या लोकांना जे आ, खोटे आश्वासन दिले त्याची ही पोल आहे ही घटना आमच्या देशावर हा एक प्रकारचा भॅड हल्ला आहे या भॅड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो देशाच्या बाजूने उभं राहणं गरजेचं आहे राजकारण करणं कितपत योग्य आहे राजकारण करायला बाकीच मला वाटलं तुम्ही हा प्रश्न विचारणार पण हे घटना एक नाही पुलवामातली घटना झाली पहलगामची घटना झाली ज्याच्यात आम्ही पूर्ण सरकारच्या सोबत होतो पण ज्या पद्धतीनं सरकारनी पहलगामच्या घटनेमध्ये राजकारण केलं ज्या पद्धतीनं ऑपरेशन सिंदूरच्या नावाने देशाच्या लोकांना पाकिस्तानशी आता पाकिस्तान डोळे उजून बघणार नाही अशा पद्धतीच जे भूमिका मांडलेली होती ते कुठं गेली आणि म्हणून हे देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि हा जेव्हा देशाचा सुरक्षेचा प्रश्न देशा आहे सुरक्षे केंद्र सरकारचं हे फेल्युअर हो आहे आणि केंद्र सरकारनी याची जबाबदारी स्वीकारावी ही भूमिका आमच्या राजकारण नाही आहे मोठी घटना आहे खरंतर आता कमी दिसत असली तरी आणखी मृत्यूचा आकडा वाढायला खूप मोठा स्फोट होता कमी लोकांनी आम्हाला तोच मुद्दा आहे की या घटनेची सगळी माहिती आम्ही घेतलेली आहे हे सरकारचं फेल्युअर हो आहे देशाचे गृहमंत्री असतील देशाचे प्रधानमंत्री असतील हे निवडणुका लढणं आणि निवडणुकीमध्ये त्यांचा पक्ष जिंकवणं अशा पद्धतीचे त्यांच्यामध्ये भूमिका असते देशहिताच्या बद्दलचं देशाच्या सुरक्षेच्या बद्दलच त्यांच्याजवळ कुठलाही प्लॅन नाही गृहमंत्री बिहारमध्ये विदाऊट कॅमेरा ज्या हॉटेलमध्ये थांबलेले आहेत ते कशासाठी विदाऊट कॉम कॅमेरा थांबलेले आहेत कशासाठी हे लपवलं जात आहे कोण त्यांना भेटत आहे हे सगळे प्रश्न या ठिकाणी निमित्तानं निर्माण होणार आहे देशाचा गृहमंत्रीच विदाऊट सुरक्षेमध्ये आणि विदाउट कॅमेरा सी सी टी व्ही फुटेजेस बंद करत असेल तर हे सगळे प्रश्न या निमित्तानं उभे झालेले आहेत आणि म्हणून ही जबाबदारी खऱ्या अर्थानं केंद्र सरकारने स्वीकारावी ही भूमिका आमची आहे तुम्ही ते सांगतात की राजकारण करू नये अशा पद्धतीचा प्रश्न तुम्ही उपस्थित केलेला आहे आमचा मुद्दा याच्यामध्ये एक आहे की जेव्हा मुंबईवर सविसत्राचा हमला झालेला होता या हमल्यामध्ये बीजेपीने काय केलं होतं हे सगळे प्रश्न उपस्थित केले होते ना आम्ही पण आता तेच प्रश्न उपस्थित करतोय ना याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे ना याच उत्तर त्यांनी दिलं पाहिजे आणि त्याच्यामुळे तुम्ही जे, जे काही म्हणता की प्रकरणात जे राजकारण आहे आम्हाला याच राजकारण करायचं नाही हा देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि आम्ही त्यावेळेस मुंबईच्या हमल्यामध्ये या आतंकवाद्यांना तिथंच त्यांना कंठस्थान देण्याचं काम त्या काळामध्ये केलेलं होतं असं सोडलं नव्हतं आम्ही पण हे जे आता दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झाला या बॉम्बस्फोटामध्ये ज्या पद्धतीनं आतंकवादी येतात निरपराध लोकांचा त्या ठिकाणी जीव जातो आणि सरकार प्रचारामध्ये आहे बिहारमध्ये अशा पद्धतीची परिस्थिती आहे त्यामुळे या सगळ्या प्रश्नाला उत्तर या केंद्राच्या सरकारला द्यावं लागणार आहे आणि देशाची जनता विचारणार आहे कारण की देशच सुरक्षित नाही देशाची सुरक्षाची हमे घेणारे प्रधानमंत्री गृहमंत्री हे आता कुठे लपलेले आहेत हा ही प्रश्न आता लोक विचारायला लागले ना वो हिंदी में जानना चाहेंगे रेड कोर्ट पे जो ब्लास्ट हुआ है क्या आपके चेहरे पर आ गई है असमय झुर्रिया त्वचा पर काले दाग या फिर ऑर्थराइट्स प्रॉब्लम जैसे कि कमर या घुटनों का दर्द बालों का झड़ना और असमय बालों का सफेद होना सीने में जलन पेट फूलना तथा एसिडिटी और इन सभी प्रॉब्लम से आप हो गए हैं बेहद परेशान तो अब से से आपको इन सभी से मुक्त करने के लिए और सभी परेशानियों पर पक्का और सफल आयुर्वेदिक उपचार का लाभ उठाने के लिए काले आयुर्वेदिक पायल्स लेजर हॉस्पिटल लाया है समस्याओं पर निवारण आज ही आइए नागपुर के सबसे अच्छे हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पायल्स लेजर हॉस्पिटल में जहाँ आपको मिलेगा इन सभी समस्याओं का निवारण हमारा पता काले आयुर्वेदिक पायल्स लेजर हॉस्पिटल उमरेड रोड दिघोरी बस स्टॉप के पास दिघोरी नागपुर संपर्क करें सेवन टबल फाइव एट थ्री एट सेवन जीरो सेवन जीरो या फिर नाइन फोर टू थ्री वन जीरो फाइव एट टू फोर